नमस्कार मित्रांनो, आज आम्ही खास ट्रिपला निघालो आहोत गणपतीपुळेच्या दर्शनासाठी. सकाळी लवकर उठलो आणि सगळ्यांनी मिळून प्रवासाला सुरुवात केली. प्रवासात जात असताना रस्त्यामध्ये आम्हाला खूप मजेशीर अनुभव आले. वाटेत आम्हाला माकड आणि हत्ती दिसले. आम्ही लगेच गाडी थांबवली आणि त्यांच्यासोबत फोटोज काढायला सुरू केले. खरंच ह्या सगळ्यामध्ये खूप धमाल आली. शेवटी आम्ही गणपतिपुळे मंदिरात पोचलो. मंदिराचं वातावरण खूप पवित्र आणि प्रसन्न होतं. मात्र आत कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून आम्ही फक्त बाहेरून फोटो आणि व्हिडिओज घेतले. मंदिरात दर्शन घेताना मनाला खूप शांती मिळाली. बाप्पाचं दर्शन अगदी छान आणि समाधानकारक झालं. दर्शनानंतर आम्ही थेट गणपतीपुळेच्या बीचवरती गेलो. समुद्रकिनाऱ्यावरती खूप मज्जा केली, पाण्यात खेळलो, पायांना लाटांची थंडी जाणवली आणि भरपूर फोटोज आणि व्हिडिओज घेतले. मित्रांनो, हा प्रवास आम्हा सगळ्यांसाठी एक मस्त आठवण म्हणून राहिली. तुम्हालाही जर कधी संधी मिळाली तर नक्की गणपतीपुळेला भेट द्या. संध्याकाळ झाली तशी आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. परत येताना खूप मज्जा आणि गप्पा गोष्टी करत घरी पोहोचलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.